ही जी, जी निवडणूक झाली कुठल्या मुद्द्यावरची निवडणूक नाही आली कुठल्या भावनेवरची नाही झाली ही एक विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक पुणेकरांनी अभावने आणि हे घेत असताना कुठल्या जातीची कुठल्या धर्माची कुठली गली तर होताना दिसत नाही हे सगळं आपण बघितलं आणि निवडणुकीत राहुल गांधीची सभा झाली उद्धव साहेबांची आजूबाजू झाल्या परत पवार साहेबांच्या झाल्या आंबेडकर साहेबांची झाली देवेंद्र फडणवीसांची झाली साहेबांची झाली सगळ्यांचे मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर बऱ्यापैकीवर सगळी चर्चा चालू आहे आणि ज्या दिवशी निवडणूक चालू झाली कोणाच्याच एक विकासाच्या मुद्दा पुणेकरांनी भर दिलेला दिसतो या निवडणुकीवर कुणी विकास केला कुणी केला नाही हा आता मंडपेठी बंद आहे आणि जो निर्णय पुणेकर घेणार तो योग्य घेते असं मला वाटतं आणि पुणेकर सुद्धा आहे आणि तसं कोणी कोणावर वैयक्तिक बोललं नाही पण वैयक्तिक माझ्यावर जास्त आलं काय पण मी समजू शकतो निवडणूक हे सगळं लढत पण मी ते बी स्वीकारलं कारण शेवटी ते माझ्या परिवारात आली सगळी निवडणूक आणि इतकं प्रचंड प्रमाणात आली की मला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला पण मी तो त्रास सहन केला कारण म्हणजे निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये कधी घटून जायचं नसते लढाई जायचं त्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं पण मला वैयक्तिक माझ्या कुटुंबाला नाही मोठा त्रास आणि काही नसताना त्याचे मी नंतर उत्तरं देईल पण मी त्याला उत्तरं दिलं नाही पण प्रचंड प्रमाणामध्ये माझं आर्थिक नुकसान मोठं झालं आणि माझं कुटुंब उद्वस्तव व्हायची वेळ आला याच्यामध्ये आणि हे कुटुंब उद्वस्त होत असताना जे काय लोकांनी केले ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल पण मोठा प्रचंड त्रास झाला पण मी या निवडणुकीत सांगितलं नाही कोणाला वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मी निवडणूक लढवली पण मी कधी माझ्या वैयक्तिक कुटुंबावर कधी घसरलं नाही पण माझं आर्थिक मोठं नुकसान ह्या निवडणुकीत झालं पण हो त्या मला मी काय घेऊन आलो नव्हतो आणि काय घेऊन जाणार नाही माझ्या घरी काही पवार साहेब नव्हते जल मला आलो त्यांच्याकडे विखे पाटलांच्या घरी आलो मी काय गमवायला झालो नाही जे आलं ते मी मिळवायला आणि तुम्हाला हळूहळू करून कसं माझं नुकसान झालं मी आता ह्याच्यामध्ये बोलला पण वैयक्तिक माझ्या जे प्रकार घडले तर माझ्या वरच्या लेवलवरनं माझ्याबरोबर नोटीस आल्या माझी सगळी कामं बंद पाडली आणि हे आज मी कालपर्यंत नाही बोललो पण आज आता तुम्ही सांगितले बोलाय मोकळा लागल्या गप्पा आहेत पण ह्या माझ्या भावना मी सांगितल्या पाहिजे आणि हे करत असताना मी माझं जो काय आरसा आहे तुम्ही समाजापुढे आलेन ज्यांनी केलं त्यांच्यापुढे आलेन आणि मला पुणेकरांनी जे आशीर्वाद दिले जे काय आता मतपेटीत आहेत जो काय निर्णय येणार आहे तुम्ही आनंदाने स्वीकारला शेवटी माझी दहावी निवडणूक येईल मी विजय मी बघितलं आणि पराजय मी बघितलं त्यामुळे मला हा जे हार जी त्याचा माझा विषय नाही पण नंतर माझ्या असं लक्षात आहे की आपण आयुष्यात कधी निवडणुका लढवल्या तर कोणाच्या वैयक्तिक घरावर जायचं नाही हे मी ठरवलं की त्याचं नुकसान होईल किंवा आपल्यामुळे त्याचं जीवन उद्वस्त होईल किंवा आपल्यामुळं आपल्या एका दोन दिवसाच्या निवडणुकीमध्ये समोरच्याचं घर जळताना बघणार नाही अशी परिस्थिती या निवडणुकीत माझ्या समोर आली आणि ती मी चंदी आनंदाने स्वीकारले पण मी त्यांच्याबद्दल वैयक्तिक आयुष्य बोलणार काय